मित्रांनो, कामगारांच्या हक्कांसाठी उभ्या करण्यात आलेल्या संघटनेच्या नावाखालीच हजारो बांधकाम कामगारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार भूषण गोविंदराव उईके, जिल्हाध्यक्ष श्रमिक इमारत व इतर बांधकाम कामगार संघटना AMRAVATI या व्यक्तीने फील्ड वर्कर महिलांच्या माध्यमातून कामगारांचे नवीन कार्ड रिन्युअल व किचन सेट देण्याच्या नावाखाली सुमारे आठ ते दहा हजार अर्जदारांकडून तब्बल दोन ते अडीच कोटी रुपये वसूल केले आहे. मित्रांनो, जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यातील साठ ते पासष्ट फील्ड वर्कर महिलांना कमिशन बेसवर कामाला लावण्यात आले. या महिलांनी कामगारांचे कागदपत्रे व पैसे गोळा करून संस्थेच्या नवसारी येथील कार्यालयात जमा केले. मात्र मित्रांनो, अर्जांची प्रक्रिया करताना बनावट शिक्के मारून ती जाणीवपूर्वक रिजेक्ट करण्यात आली. अर्जदारांना ना नवे कार्ड मिळाले, ना जुन्या कार्डाचे रिन्युअल, ना किचन सेट. मित्रांनो, आज स्थिती अशी आहे की अर्जदार पैसे परत मागत आहे, फील्ड वर्कर महिला संस्थेकडे धाव घेत आहे, पण आरोपी भूषण उईके फसवणूक परत करण्याऐवजी संबंधितांना धमक्या देत आहे. तुमच्याकडून जे होते ते करून घ्या असे उघडपणे सांगत आहे. मित्रांनो, यामुळे जिल्ह्यातील महिला फील्ड वर्कर आणि हजारो कामगार संतप्त झाले आहे. लोकांमध्ये रोष व्यक्त होत आहे की कामगारांच्या नावाखालीच त्यांच्याच घामाच्या पैशावर डल्ला मारणाऱ्याला कठोर शिक्षा व्हावी. मित्रांनो, लोकांचा एकच सवाल आहे की कामगारांच्या घामाची लूट करणाऱ्यांवर कार्यवाही नाही झाली तर सामान्य माणसाला न्याय कधी मिळणार? कामगार आणि महिलांच्या या फसवणुकीमुळे समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की भूषण उईके याच्यावर तातडीने गुन्हा दाखल करून कठोर कार्यवाही करावी.
अ, कोणत्या ठिकाणी आपण निवेदन सादर केलं आहे, काय मागणी आहे?
जे अ, कामगार मंडळ जे आहे त्या माध्यमातून जे श्रमिकां श्रमिकांना जे अ, मानधन मिळते, श्रमिक कार्डाच्या माध्यमातून जे किचन सेट मिळतात, त्यासाठी एक अ, इथे श्रमिक अ, बांधकाम अ, जे कामगाराचं एका जणांना डुप्लिकेट संघटना काढली, त्या माध्यमातून साठ ते सहासष्ट फील्ड वर्कर ज्या महिला यांना रोजगार देतो म्हणून त्यांना रोजाने तिथे ठेवले, त्यांना कार्ड बनवून दिले. त्यानंतर यांनी अ, त्याच्या मार्गदर्शनात त्याच्या म- म्हणण्यानुसार यांनी पूर्ण जिल्ह्यामधून अ, कोणी दोन हजार फॉर्म, कोणी आठ हजार फॉर्म, कोणी हजार फॉर्म असे हजार हजार पंधराशे रुपये अ, बांधकाम कामगारापासून घेतले आणि त्याच्या ऑफिसमधून ऑनलाईन रजिस्टर करासाठी त्याला दिले. पण ते पूर्ण बोगस होता, तो फ्रॉड होता. त्यानं दोन ते अडीच करोड रुपये या महिला साठ महिलापासून जमा करून घेतले आणि त्याचा ऑफिसचा बोरिया बिस्तर बंद करून तो या शहरातून फरार आहे.
आम्ही दसऱ्यापर्यंत ही चेतावणी देत आहोत, दसऱ्यापर्यंत या सर्व बांधकाम कामगाराचे जर पैसे वापस दिले नाही, या साठ महिलांचे पैसे वापस जर दिले नाही, त्याला बजाडून काढू, त्याला झोडू, त्याच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्याला परमनंट जेलात टाक टाकण्याची संपूर्ण व्यवस्था प्रहार संघटना करेल. आज प्रहार संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व शेकडो कार्यकर्ते, शेख अकबरभाई आहे, बडनेरचे बबलूभाई आहे, सर्व नौशादभाई आहे, सर्व कार्यकर्ते आज या महिलांना घेऊन सीपी साहेबांना भेटले आणि या सीपी साहेबांना या फसवणुकीचं पूर्ण प्रकरण समजून सांगितलं की दोन अडीच करोड रुपयाची फसवणूक झालेली आहे म्हणून त्यांनी तत्काळ ऍक्शन घेतली. आर्थिक गुन्हे शाखेपाशी हे प्रकरण त्यांनी पाठवलेलं आहे. आर्थिक गुन्हे शाखे याचा पुढचा तपास करणार आहे. लवकरात लवकर त्यांनी तपास करावा आणि या प्रकरणात जो धोकाधडी झाली आहे आठ ते दहा हजार AMRAVATI जिल्ह्याच्या कामगारासोबत, तो छडा लवकरात लवकर बाहेर काढावा, अन्यथा दसऱ्याच्या नंतर या सर्व आठ ते दहा हजार लोकांना घेऊन भव्य दिव्य असा मोर्चा AMRAVATI शहरात काढून त्याचं ऑफिसही फोडल्या जाईल. तो जिथं कुठं असेल ते ऑफिसही फोडल्या जाईल, पैसे रिकव्हर करू, त्याची प्रॉपर्टी विकायला लावू, पण या गोरगरिबांचे पैसे त्यांना वाटप करायला लावू. ह्या स्टाईलने आपण हे पुढचं आंदोलन असं या दिशेने नेऊ आपण.